गडहिंग्लज शहरात अमृत दोन पॉईंट शून्य पाणी पुरवठा योजनेतून सेहेचाळीस पॉईंट बासष्ट कोटीची मंजूर असलेली पाईपलाईनचं काम अजूनही रखडल्याने आज राष्ट्रवादी काँग्रेसने नगरपालिकेत मुख्याधिकारी संजय गायकवाड यांना जाब विचारला. तसेच संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी देखील केली. या पाईपलाईनचं काम सुरू करण्याचा आदेश सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी संबंधित ठेकेदाराला देण्यात आला आहे, पण अजूनही काम सुरू करण्यात आलेले नाही. तसेच वर्क ऑर्डर ठेकेदाराने का स्वीकारलेली नाही याचं कोणतेही कारण ठेकेदाराकडून पालिका प्रशासनाला देण्यात आलेले नाही. त्यामुळे ही योजना कधी पूर्ण होणार आणि गडहिंग्लजकरांना शुद्ध पाणी केव्हा प्या मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आज अमृत दोनमध्ये पानळ पाणी योजना जी मंजूर झालेली आहे, माननीय मुख्य पालकमंत्री हसनसाहेब मुश्रीफ व खासदार संजय मंडलिक या दोघांच्या प्रयत्नातून मंजूर झाली. पण ठेकेदार गेले चार सहा महिने काम चालू होईल होईल म्हणून आम्ही वाट बघतो, परंतु गडहिंग्लज शहरामधलं हे काम नगरपालिकेचं त्यांना काम चालू केलं नाही. आज नगरपालिकेतल्या मुख्याधिकाऱ्यांकडनं विचारायला आम्ही जा विचारलं होतं की काम काम चालू होत नाही. त्यांनी आज ठेकेदाराबरोबर फोन करून सगळ्यांना स्पीकर ऑन करून दाखवलं की येत्या आठ दिवसामध्ये काही प्रोसिजर पूर्ण करून घेऊन आम्ही लवकर ई एस आरचं काम आणि बाकीचं काम आम्ही सुरुवात करतोय. काल बऱ्याचशा नेते मंडळींनी माझ्या आपल्या काळामध्ये काम मंजूर झालं अशा पद्धतीचं मला आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकायला मिळालं. पण खऱ्या अर्थानं हे काम मंजूर जर झालं असेल तर जे ठेकेदार नेमले त्यावेळेला मला वाटते प्रशासक होतं, पण मंजुरीच्या काळामध्ये ठराव करत असताना वगैरे आपण होतात, तर आपण त्यांना वेळोवेळी का जा विचारला का असं मला त्यांना प्रश्न उत्तर द्यायचं आहे. तर उत्तर असं म्हणणार नाही, पण हे जेणेकरून गडहिंग्लज शहरातला पाणी पुरवठा हा रेग्युलर झाला पाहिजे, हदवाडीमध्ये पाणी पुरवठा पाणी मिळालं पाहिजे, शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. एकशे चाळीस लाख लिटरची पाण्याची फिल्टरची योजना आहे ती झाली पाहिजे, एवढाच आमचा दृष्टिकोन आहे. ह्याच्यात काय वादाचा विषय नाही आहे. त्याच्याकरता सर्वांनीच प्रयत्न करत करायचा आहे. तेव्हा विनाकारण त्याच्यामध्ये राजकीय
श्रेयवाद.
श्रेयवाद असं कोणी घेऊ नये अशी मी त्यांना विनंती करतो.
अ, किरणांना राजकीय श्रेयवाद घेऊन ये असं तुमचं आता म्हणणं आहे. याचा अर्थ तो ठेकेदार कुठल्या राजकीय पक्षाच्या बाजूने आहे का कुणाचा आहे असं तुम्हाला वाटतंय का?
आमचा तरी नाही, पण मला नेमकं त्यावेळेला खारगे साहेब आणि त्यावेळच्या मंडळींनी काय केलंय याची काय कल्पना नाही.
म्हणजे तुम्ही खारगेंशी बोलले बोलणं तुमच्या पक्षाचं झालेलंच नाही.
आमचा काय संबंध आहे त्याचा?
खारगेंचा आमचा काय संबंध?
ठेकेदार नेमणे आपलं आमचं पार्टीचं काम नाही आहे. पैसे मंजूर करून योजना मंजूर करणं हे पार्टीचं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम आहे.
पण विलंब का झाला? जसं आता तुम्ही सगळे दो सगळे पक्ष तिथे येत आहेत, विलंब का झाला म्हणून तसं याच्या आधी आपण म्हणजे नगरपालिकेचा पाठपुरावा केला नाही का?
नगरपालिका वाळू व्हिडिओ.
कोण कोण पण सांगा उत्तर.
हे बघा, माझ्या माहिती अशी आहे, ही योजना मुस्लिम साहेबांनी आणि मंडे साहेबांनी मंजूर करून दिली. हे जल म्हणजे पाणी हे अतिमहत्त्वाचं पदार्थ आहे नागरिकासाठी आणि सर्व श लोकांसाठी. तर ही योजनाचा निविदा जाहीर झाल्यानंतर वेळोवेळी प्रशासनाने खारगे साहेबांनी याचा पाठपुरावा करून ही योजना मार्गी लावायला पाहिजे होती. हे प्रशासनाचं काम आहे. आत्ता जे प्रशासक आलेले आहेत त्यांना आम्ही भेटल्यानंतर त्यांनी आपल्या कमी वेळेत इथे येऊन कमी वेळेत त्यांनी हा प्रश्न मार्गीला लावलेला आहे. प्रत्यक्ष त्यांनी मक्तेदाराशी दूरध्वनीवरून आता बोलणं केलेलं आहे आणि त्यांनी ह्या आठ दिवसामध्ये काम सुरू करतो म्हणून सांगितलेलं आहे. आणि हे जर आठ दिवसात काम जर सुरू झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे इथं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
अरुणभाई, माझा प्रश्न फक्त तोच आहे. तुम्ही आणि रेश्मा रेश्मा मॅडम त्यावेळेला तुम्ही सभागृहाचे मेंबर होता, त्याच्यानंतर त्याच वेळेला ती योजना मंजूर झालेली आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही लोकांनी किती पाठपुरावा केलाय की आत्ताच करताय?
ऐकून घ्या, ऐकून घ्या. मागची हे थांब दोन मागची जी बॉडी होती ना, मागची बॉडी होती त्यातलं तर काही लोक आमच्याकडे आहेत, त्यांनी वाईट वाटून घेऊ नये, परंतु त्यावेळेला या योजनाला फक्त मंजुरी घेत होते सर्वसाधारण सभेमध्ये आणि टेंडर मंजुरीचं काम स्थायी समितीमध्ये होत होतं.
त्यावेळेला आम्ही ते
त्यामुळं आम्हाला काय बाहेर कळत नव्हतं आणि आम्ही अनेक वेळा ही योजनेला मंजुरी दिलेली आहे. प्रशासनाच्या काळामध्ये ह्या निविदा जाहीर होऊन ह्याची का कारवाई झालेली आहे. त्यामुळं प्रशासनच याला जबाबदार आहे आणि प्रशासन करावं. आणि मागची जी बॉडी होती ती सत्तेमध्ये असताना गुमसुम असायची, काही बोलायची नाही. सत्तेबाहेर आल्यानंतर त्यांना लई बोलायची सवय आहे.
<laughs>
बाहेर आल्यानंतर लई बोला लई बोलता येत आहे, खुर्चीवर बसले की लई बोलता येत नाही.
या कामाचा ठेकेदार कोण आहे आणि या कामाची मुदत किती दिवसाची आहे?
या कामाचा ठेकेदार मुंबईची परफेक्ट कंपनी म्हणून आहे आणि परफेक्ट इंजिनिअरिंग आणि जवळजवळ अठरा महिन्याचा कालावधी या कामाचा आहे.
बरं, या कामात दिरंगाई कशाबद्दल होते असं आपण काय जाब वगैरे विचारलं का?
या कामात दिरंगाई या कामाचे ठेकेदार परफेक्ट इंजिनियर जे असतील किंवा तत्कालीन सी ओ स्वरूप खारगे याला देखील हे जबाबदार असतील. आणि ही पाणी पुरवठा योजना दिर दिरंगाई होण्यासाठी हे प्रामुख्याने हे घटक आणि प्रशासन जबाबदार आहे.